नमस्कार मित्रांनो, बऱ्याच दिवसातून हा मोठा व्हिडिओ परत बनवतोय. याबद्दल फक्त मी सांगणार आहे की मित्रांनो, आजचा विषय एका घरासंबंधित आहे, एका फ्लॅट संबंधित आहे. हा विषय आपल्या पुण्यातलाच आहे. मी नाव घेऊ शकत नाही आहे त्या फ्लॅटचं, त्या बिल्डिंगचं. याचं कारण मित्रांनो, तिथं बरीच लोकं राहतात अजूनसुद्धा. एक फॅमिली काही दिवसांपूर्वी त्या फ्लॅटमध्ये शिफ्ट झाले होते. बाराव्या मजल्यावर तो फ्लॅट होता आणि शे फॅमिली आतमध्ये गेली. याआधीही ते आले, रंग वगैरे पेंटिंग वगैरे करून त्या ठिकाणी राहायला गेले. राहायला गेल्यानंतर मित्रांनो दोन तीन दिवस पहिले काही वाटलं नाही, पोलं मजात बिजात. पण दोन तीन दिवसानंतर त्या घरामध्ये त्यांना असे अनुभव यायला लागले, याच्या आधी कधी अनुभव नाही आले. त्यांनी दरवाजा उघडा ठेवला, धापकीने जोरात आदळला जायचा. त्यांनी ही गोष्ट दहा वेळा केली, दहा वेळा तो दरवाजा तसाच निघून गेला. याचं कारण त्यांना कळलं ना काय व्हायला लागलं हे. घरातला शावर अचानक चालू व्हायला लागला, पाणी चालू व्हायला लागला. ही घटना मित्रांनो त्यांच्या मुलासोबत घडायला लागली. त्यांचा एक छोटा मुलगा घरात होता. तो मुलगा जेवायला बसल्यावर त्याच्या आईने त्याला विचारलं, बाबा तो इकडं तिकडं काय बघतोय? तो मुलगा सांगत होता, बाजूला आजी आजोबा आहे, मी त्यांना जेवण देतोय. आजी आजोबा? मग ते म्हणतात की आजी आजोबा तर ह्या साईडला बसलेत. नाही, आपले नाही, इथल्या घर या घरातले आजी आजोबा आहेत, त्यांना मी जेवायला चारतोय. त्यानंतर असं त्यांना वाटलं बाबा हा काहीतरी खोटं बोलतो किंवा गंमत बिम्मत करत असेल. बारका पोरगा, एक बारा तेरा वर्षाचा पोरगा तो, त्याला बा असंच काहीतरी बडबड करत असेल. पण हे सलग रोज व्हायला लागलं. तो रात्रीचा उठून त्या घरा एका अंधारात तो पोरगा बसायचा, ते चर्चा करत बसायचा त्या म्हातारा म्हातारीशी. म्हणजे ते त्याला एकट्याला दिसती, बाकीच्या दोघांना दिसत नाही आहे. आणि खूप त्रास दिला त्या बाकीच्या लोकांना म्हाताऱ्याने. दरवाजा नेहमी उघडाच असायचा, रात्री देखील ते दरवाजा बंद करत नव्हते. असं सांगतात की बाबा ह्याच्या मागे एक स्टोरी आहे की भूतनाथ तुम्ही पाहिला असेल की भूतनाथ सिनेमा, त्यात काय सांगितलं, अमिताभ बच्चनचा प्राण जातो. अशीच होती त्यांच्या घरात, ज्या घरातला मुलगा तो बाहेर देशात गेल्यानंतर त्या दोघंही वृद्ध व्यक्ती मृत पावले. त्यानंतर त्या घरात कोणी आलं नाही आणि जे आले त्यांच्यासोबत अशा घटना घडायला लागल्यात. नंतर ते एका बाबाकडे गेले, ही जी आम फॅमिली ती राहणार ती गेली, बाबा तिथं अशी अशी घटना आहे, तुम्ही पटकन करा नाही तर तुमच्या मुलाचा जीव जाणं फिक्स आहे, म्हणजे जीव जाण्याची शक्यता आहे. त्यानंतर त्यांनी ते घर खाली केलं आणि तिथून निघून गेले. त्यानंतर तिथं दुसरी मुस्लिम फॅमिली आली. मुस्लिम फॅमिलीसोबत पण अशीच घटना घडल्या मित्रांनो, सेम घटना घडल्या. आणि तिथं एक म्हातारा आणि एक म्हातारी, म्हणजे दोन वृद्ध व्यक्तींचा आत्मा त्या घरामध्ये आहे. आता हे कितपत खरं आहे कितपत खोटं आहे माहीत नाही, पण त्या कॉलनीच्या आसपासमध्ये राहणार आणि त्या फॅमिलीला मी भेटलेलो आहे. मी तुम्हाला सांगू शकत नाही ती फॅमिली कोण आहे, पण त्यांचं म्हणणं आहे की बाबा या अशा घटना तिथं घडलेली आहे. आता यावरती विश्वास ठेवायचा की विश्वास ठेवायचा नाही हा तुमचा कॉल आहे. धन्यवाद, बाय बाय. व्हिडिओ आवडला असेल तर इथंच थांबतो. लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करा. अजून अशाच व्हिडिओमध्ये आपण भेटणार आहोत किंवा ह्याच्यापेक्षा चांगल्या घटना असतील आणि चांगल्या सांगण्याचा मी प्रयत्न करेल, मी सुधारण्याचा प्रयत्न करेल. Thank you, bye bye. हा व्हिडिओ नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करा.